हो, दोन मिनिटं जरा.
आजच्या फडाला रंगत आणणारे निवेदक गवळी वस्ताद सुरेश गवळी ढवळेश्वर यांचा सत्कार गाव स्वरूपी करण्यात येत आहे.
भरत ठोंबरे वस्ताद इकडे या. प्रवीण वस्ताद ती घ्या की. भीमराव पिसा. भरत ठोंबरे वस्ताद इकडे या. हे पहा, पैलवानांना सूचना दिलेली आहे, पाऊस आलेला आहे.
चला दोन नंबरची कुस्ती तेजस शिंगाडे इचलकरंजी विरुद्ध नाथा पवार बेनापूर.
हे पहा, पैलवान जर नाही आले आणि जर पाऊस आला तर काय करणार? कुस्त्या करून घ्या की.
माधव प्रकाश मुळीक व सुरेश रघुनाथ हंबिरे. देणगीदार आपण मैदानात यायचं आहे.
बरोबर.
देणगीदार माधव प्रकाश मुळीक व सुरेश रघुनाथ हंबिरे. वीस हजार रुपयाची कुस्ती यांनी दोन नंबरची लावलेली आहे.
इर्टिका गाडी पाठीमागं आहे, आर्टिका. हा, त्याशिवाय ती लक्ष जाणार नाही असं पुकारल्याशिवाय.
तेजस शिंगाडे इचलकरंजी. नाता धावा आता पाऊस आलेला आहे. नाथा पवार बेनापूर विरुद्ध तेजस शिंगाडे इचलकरंजी. वीस हजाराची द्वितीय क्रमांकाची कुस्ती आहे. दोन्ही पैलवानांनी ताबडतोब मैदानात यायचं आहे. पाऊस उतरलेला आहे. दोन्ही कुस्त्या आपल्याला घ्यायच्या आहेत, निकालात घ्यायचे आहेत. स्पॉन्सर माधव प्रकाश मुळीक, सुरेश रघुनाथ हंबिरे. ताबडतोब आपण मैदानात यायचं आहे. पाऊस आलाय, आपल्याला कुस्ती तुमच्या हस्ते लावायचे. माधव प्रकाश मुळीक, सुरेश रघुनाथ हंबिरे. तेजस शिंगाडे इचलकरंजी. नाथा पवार मैदानात आहेत, आपण यायचं आहे. तेजस शिंगाडे इचलकरंजी.
कडेगावची गाडी चाललेली आहे, व्यवस्थित जावा. हर्षद मुळीक पैलवान पुढील वाटचालीसाठी चांगल्या शुभेच्छा या रेवणगावच्या पैलवानांना मी देतो आणि हर्षदला माझ्याकडून एक पन्नास रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे.
प्रथम क्रमांकाची कुस्ती खशाबा मधने बेनापूर विरुद्ध अमोल नरळे सांगली. गणपतराव मुळीक सर यांच्याकडून पस्तीस हजाराची प्रथम क्रमांकाची कुस्ती आहे. दोन्ही मल्लांनी तयारीत राहायचं आहे. खशाबा मधने बेनापूर विरुद्ध अमोल नरळे सांगली. दोन नंबरची कुस्ती घ्यायची आहे. तेजस शिंगाडे इचलकरंजी आला का विरुद्ध नाथा पवार बेनापूर. वीस हजार रुपयाची कुस्ती आहे.
तेजस तेजस शिंगाडे इचलकरंजी,
माधव प्रकाश मुळेक, सुरेश रघुनाथ हंबीरे.
इचलकरंजी गजानन नाईक वस्तादचा पट्टा आहे. शबास आहे.
द्वितीय क्रमांकाची कुस्ती लावते.
मध्ये आता शांतता आणा. हा, खाशाबा मदने उप महाराष्ट्र केसरी शिवाजी मदने यांचा चिरंजीव. पुढं कुस्ती लागते, ज्यांनी चीन गाजवलं ते नाथा पवार गरीबाचा पैलवान आहे, त्याला इचलकरंजीचा पैलवान आहे. धन्यवाद. इंटरनॅशनल पैलवान झाला तो नाथा पवार. राजेंद्र तात्याने गरीबाचीच पोरं पोटाशी धरली मंडळी.
द्वितीय क्रमांकाची कुस्ती लागते तेजस शिंगाडे इचलकरंजी विरुद्ध नाथा पवार बेनापूर. स्पॉन्सरची नाव मी अजून एकदा सांगतोय, माधव प्रकाश मुळीक व सुरेश रघुनाथ हंबीरे. वीस हजार रुपयाची द्वितीय क्रमांकाची कुस्ती आहे.
वीस हजार रुपयाची कुस्ती लागलेली आहे. त्याच्या अगोदर पैलवानांना सूचना अगोदर तुम्ही द्या सर, पाऊस आलेला आहे, कपडे काढून लवकर या. दुष्यंत भिसे विट्याला तालमीला होते कदम सरांचा गतिमान मैदान झालं. अरे वा, मला माहिती आहे दशरथ कुंभारांचे दाण्यात पहिल्यापासून आम्ही बघतोय. दशरथ कुंभार यांच्याकडून नाथा पवारच्या त्या दोन्ही पैलवानाला जो जिंकेल त्याला दोनशे एक्कावन्न रुपयाचं बक्षीस दशरथ कुंभार यांच्याकडून मिळणार आहे.
धन्यवाद दशरथ कुंभार.
पैलवान खाली बसून घ्यायचा आहे, मागच्यांना दिसायला पाहिजे. खाली बसा, ए पैलवान खाली बसा, बसा खाली, मागच्याला कसं दिसणार.
सुनील मोहिते एक नंबरच्या कुस्तीला पंच.
लाला मोहिते कुंडल, आपण एक नंबरच्या कुस्तीसाठी पंच म्हणून काम करणार आहात.
लाला मोहिते इचलकरंजीचा पैलवान आहे. नाथा पवार बरोबर जोडीला जोड लागलेले आहे आणि बघूया काय होतंय. हार आणि जीत प्रत्येकाचे आहे. रेवणगाव यात्रा कमिटीचं मी हार्दिक स्वागत करतो. राजेंद्र शिंदे तात्या, सुनील मोहिते आत्या एक नंबरच्या कुस्तीला.
ओळखला.
सुनील मोहिते आत्या आपण शाबास. पंचांचा निर्णय कडका. लाल माती गप्प बसून देत नाही, मारुतराया गप्प बसून देत नाही. काहीतरी चांगलं काम करावं लागतंय एकोप्यानं, विचारानं, सर्वांच्या एकमतानं. पोकळ घेता शाबास आहे. नामदेव पटरे यांचा पठ्ठा आटपाडीचा विजय झाला.
दशरथ कुंभार यांच्याकडून नाथा पवार यांना दोनशे पन्नास एकावन्न रुपयाचं बक्षीस.
दशरथ कुंभार फार मोठी दानत आहे. नाथा पवारला बक्षीस दिला. इंटरनॅशनल झाल्याला सांगली जिल्ह्यातला खानापूर तालुक्यातला तोच पैलवान आहे नाथा पवार. कमी वयाचा तीन गाजवलं त्यानं. एका गरिबीतून वर आलेली पोर आहे ते. शिवाजी पांडुरंग मोहित यांच्याकडून नाथा पवारला दोनशे रुपये नाताला द्या ते.
प्रथम क्रमांकाची कुस्ती खशाबा मदने बेनापूर विरुद्ध अमोल नरळे सांगली.
अरे वा,
देणगीदार आहेत गणपतराव सर, सध्या परदेशात आहेत.
गणपतराव सरांनीच मला तयार केलंय. टाळ्या वाजवा जरा मंडळी, टाळ्या पाहिजे होत्या. गुरु असावा पर सद्गुरु असावा.
तिकडे चला.
पंचांचा निर्णय शाबास आहे. अमोल नरळे जांभळणीला सराव करतोय. सचिन नरळ्याचा पट्टा आहे तो. जांभळणीला भरपूर पोर आहेत. शाबास. लास्ट प्रथम क्रमांकाची कुस्ती आहे. एकोणीसशे एकसष्टचा पहिला महाराष्ट्र केसरी दिनकर तयारी, एकोणीसशे बासष्ट भगवान मोरे, एकोणीसशे चौसष्ट पासष्ट गणपत खेडकर, एकोणीसशे एकोणसत्तर अडुसष्ट सदुसष्ट चंबा मुदना, एकोणसत्तर हरिश्चंद्र बिराजदार, सत्तर एकाहत्तर दादू चौगले, बहात्तर त्र्याहत्तर लक्ष्मण वडार, दोन हजार सात आणि दोन हजार आठ ला चंद्रहार पाटील, दोन हजार नऊ ला विके बनकर, दोन हजार दहा ला समाधान गोडके, दोन हजार दोन हजार सतरा ला अभिजित कटके, दोन हजार अठरा ला बाला रफी, दोन हजार एकोणीस ला हर्षवर्धन सदगीर, दोन हजार वीस ला पृथ्वीराज पाटील, दोन हजार चोवीस ला सिकंदर शेख आणि आता जी वादग्रस्त कुस्ती झाली महाराष्ट्र केसरी.
पक्या पक्या.
अरे वा, खाशाबा मदनेचा दंड, उप महाराष्ट्र केसरी शिवाजी मदन्यांचा दंड, झाडावलं पाखरू अशा पद्धतीचा दंड वाजत होता शिवाजी मदने कान्नरवाडी. भीमशा वडारला चितपट केला, दादू चौगुल्यावर लढत झाली, हरिश्चंद्र बिराजदारवर लढत झाली. मध्ये कुस्ती घ्यायची, एवढं मोठं मैदान, लास्ट कुस्ती आहे, आक्रमक लढत आहे, पंच साक्षीने खडे आहेत आणि सुनील मोहिते तिथं सरपंच झालेले आहेत आणि तिकडे सचिन मुळीक सरपंच शबास आहे, आदर्श सरपंच आहेत. गावाचं नाव हप्ता डाव भरलेला, तिथंच मध्ये कुस्ती घ्यायचे.
एक जय जयकार करूया छोटासा. ज्या मारुतरायानं बल दिलं, शक्ती दिली, मर्दुमकी दिली, पुरुषार्थ दिला, त्या मारुतरायाचा जय जयकार करूया. बोल बजरंग बली की शाबास. राजेंद्र शिंदे तात्यांचा पठ्ठा विजय झाला. धन्यवाद मंडळी. कुस्ती मैदानासाठी आलेले सर्व वस्ताद मंडळी, पाहुणे मंडळी, मित्र मंडळी, पैलवान मंडळी यांचा रेवणगाव यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत करूया. सर्व यात्रा कमिटीचं मी हार्दिक स्वागत करतो. असंच मैदान पुढच्या वर्षी पोस्टरवर घ्या हे परमेश्वराच्या जवळ प्रार्थना करतो. सरपंच धन्यवाद देतो. मैदान संपलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.